45 वर्षांनी भेटले सायबर कॉलेज कोल्हापूरचे विद्यार्थी. कोल्हापूर सायबर कॉलेजचे 1980-81 वर्गमित्र भेटले. 45 वर्षांनी एकत्र येऊन गेट टुगेदर साजरा केला. या गेट टुगेदर कार्यक्रमाचे अध्यक्ष व्ही. एम. हिलगे सर होते. या कार्यक्रमाची सुरुवात वृक्षारोपण करून करण्यात आली. त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आलं. यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे शिक्षक हिलगे सरांचा सत्कार करण्यात आला. या गेट टुगेदरसाठी एकूण 40 जणांची उपस्थिती होती. विखुरलेल्या मित्रांना एकत्र करण्यासाठी सर्वप्रथम सायबर कॉलेजमधून विद्यार्थ्यांची 1980-81 वर्षाची यादी घेऊन विद्यार्थ्यांना गेट टुगेदरसाठी पत्र पाठवण्यात आलं. हे पत्र प्रत्यक्षात 40 जणांपर्यंत पोहोचलं. एकूण विद्यार्थी संख्या 68 होती. गेट टुगेदर परत परत पुढे व्हावा असं प्रतिपादन वर्गमित्रांनी केलं. काही विद्यार्थी आपणाला सोडून गेल्याबद्दल तसेच काही शिक्षक सुद्धा हयातीत नसल्यानं त्यांना आदरांजली वाहण्यात आली. मित्रांची जुनी आठवण ताजी झाली. सर्वांनी आनंदानं नाश्ता जेवण करून आपलं नेतृत्व पुन्हा तयार केलं. 45 वर्षांनी एकत्र येणं हा परमेश्वराचा एक भाग आहे असं उद्गार मित्रांकडून येतात. अनेक मित्रांची मनोगत आपला परिचय करून देण्यात आला. एकमेकांना सदिच्छा देण्यात आल्या. सर्वांना आरोग्य चांगलं लाभो अशी विनंती परमेश्वर चरणी करण्यात आली. हेलगे सर बोलताना म्हणाले की ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं हा मुख्य हेतू होता. माझ्या हातून अनेक विद्यार्थी घडले याचा मला अभिमान आहे. सायबर कॉलेजचे 500 विद्यार्थी परदेशात आहेत, ही फार चांगली गोष्ट आहे. वर्षाला 35 ते 40 लाख स्कॉलरशिप दिली जाते विद्यार्थ्यांना, तसेच अतिशय कमी खर्चात चांगलं शिक्षण दिलं जातं. या गेट टुगेदरसाठी परिश्रम तसेच सर्व नियोजन गजानन शिंदे यांनी केलं. नाश्ता व जेवणाची जबाबदारी राजेंद्र नागेशकर यांनी केली. सर्व मित्रांना भेटवस्तू किशोर जाधव यांनी दिल्या. तसेच या कार्यक्रमासाठी रमेश पुनुगडे, राहुल यादव, डी. डी. जाधव, वकील बाजीराव पाटील, प्राचार्य यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. सायबरच्या MSW विभागाच्या डॉक्टर राजपूत मॅडम व त्यांचं सहकारी प्राध्यापक यांचंही सहकार्य लाभलं. सायबरचे अध्यक्ष डॉक्टर आर. ए. शिंदे यांच्या सहकार्य तसेच मार्गदर्शनानं हा कार्यक्रम पार पडण्यास मदत झाली. शिवार न्यूजसाठी संजय चव्हाण.